रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर स्वलिखित कथा जादू सादर करीत आहे. तत्पूर्वी आपण नवीनच जर चॅनलला आला असाल तर माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आनंद घेऊया एका सुंदरशा कथेचं, जिचं नाव आहे जादू. शिवनगर पहाटेच्या साखर झोपेत होतं. प्रत्येकजण भविष्यामध्ये सत्यात उतरणारे स्वप्न बघत झोपलं होतं. अहो, डालून ठेवलेलं कोंबडं बी आता आरवायच्या तयारीत होतं. आणि त्याच वेळेला वरच्या आळीतल्या मधल्या वाड्यातल्या शांताबाईच्या घरात दंगा सुरू झाला. अहो, डोळं चोळत चोळतच शेजारी पाजारी तिच्या घराकडं पळालं. गावातलं, पांदीतलं, सार्वजनिक संडासातलं माणूस आपापलं काम अर्धवट टाकून शांताबाईच्या घराकडं काय झालं म्हणून बघायला धावायला लागलं. आता चांगलं फटफटून आलं होतं आणि शांताबाईच्या दारात गाव रटरटून गोळा झालं होतं. बाहेर पडवीला अंगणातच बाया बापड्याने शांताबाईला धरलं होतं. धरलं होतं म्हणजे धरून बसावली होती. शांताबाई आपल्या झिंझ्या मोकळ्या सोडून ऊर बडवून घेतच वरडत होती. आणि कशी लुटली मला, लुटली ग बाया, मी रांडमुंड बायला लुटली ग लुटली. माझी काळूबाई कवा कवा त्यांचं चांगलं होऊन द्यायचा नाही, खराटा खराटा फिरल त्याच्या घरावरनं, असं म्हणत आपला हातपाय चोळत होती आणि उसळत होती आणि परत माणसं वडत होती, त्यामुळे परत आदळत होती. आया बापड्यांच्या जीवाचं तिला अगदी नुसतं जीवाच्या कारानं धरत होत्या, आवरत होत्या, सावरत होत्या, पर तिला धीर बी देत होत्या. अहो, शांताबाईनं 12 वर्ष संसार केला, पर काय करायचं, पोटाला पोराबाळा झालं नाही आणि त्यात दुःख कमी का काय म्हणून बिचारीचा नवरा पान लागल्याचं निमित्त झालं आणि गावानं बी बघा त्याला देवळामोरं बसवला, लिंबाचा पाला चारला, अंगारा केला, दुपारा केला, पर काय बिचारं वाचलं नाही. सासू नाही, सासरा नाही आणि आता कपाळाच्या कुकवाचा धनी दादला त्यो बी नाही. पर बाय डाम होय की बाय डाम आईबाच्या घरला गेली नाही. म्हणली एकदा लगीन झालं आणि लगीन होऊन आईबाच्या घरनं बाहेर पडली की आईबाचं घर आपल्याला सपलं.
आता ती बी आता काय आयबा होतं, ती बी आता काय उरलं नव्हतं. सवताचं चार खानाचं घर आणि 2 एकर रान आणि गोट्यात एक म्हस आणि घर आणि तिचं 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 ते बारकसं रिडकू, हां, त्याच्यावरच तिचा संसार चाललेला होता. आणि तो बी थोडा थोडका नवं गेली 10 वर्ष झालं असंच चाललं होतं. अहो सकाळ संध्याकाळ 2 रेटं थापायची, बघुल्यात 2-4 पाळ्या कोरड्यास केलं की झाली बाई मोकळी गावातनं उंडरायला. आणि सकाळी तासाभरात बघा 10-12 10-12 घरं पालती घालणार. हो, सगळ्यात रमणार. गावातलं एकूण एक पोर शांताबाईला शांताई म्हणायचं. हो, शांताई. आणि ही बी समध्या पोरासनी आईच्या मायेनं गोड बोलायची, जवळ घ्यायची. पदरात बांधलेल्या लिमलेटच्या गोळ्या, लिमलेटच्या, हा संत्र्यावानी लिमलेटच्या गोळ्या पोरासनी खायला द्यायची. अव अव असं पोरांचं. आणि नव्या नव्या सासूरवासनी शांताबाईला शांता आत्या म्हणायची. हो, आणि शांता आत्या बी त्यांना सुखी संसाराचा कानमंत्र सांगायची. आणि सुना कवा जर सासवांचं उन्हं धुणं काढायला लागल्या आणि सासूला काय बाय बोलायला लागल्या की बिचारी म्हणायची, अगं असू दे वाडा, चालायचंच, माणूस सासू झालं की बोलतं असं, आपण नाही ध्यान द्यायचं. आपल्याला आपली जशी माई तशीच तिला जीव लावायचा. अशी शांत आत्या सगळ्यांना शांत शांत करायची. आणि आपल्या वर्गीतल्या आयाबायांच्यात म्हणजे मोताऱ्या सासू सुना आलेल्या अशा नुसत्या सगळ्यांच्यात गेली का नाही की हसून खिदळून असायची कुणी. आणि त्यात जर कुणी सुनीचं गुण अवगुण व गाळायला लागली की म्हणायची, अगं गप काहीतरीच बोलू न ग, अगं चालायचंच, पोरगी लहान आहे अजून, आपल्याला तरी कवा कळत होतं, आपण नवी नवरी आलो तवा, घ्यायचं समजून. अगं जसं आपलं लेकरू तसंच हे बी लोकाचं लेकरू, आपलंच समजायचं. अहो अशी समध्यात रामणारी शांताबाई. अहो असंच एक दिवस बघा काय झालं, असं आबन धपक्यात शांताबाईची म्हस लागली वातरायला. हो, हात लावला की टांदिशी उडी मारायची, हात लावला की टांदिशी उडी मारायची. शांता बसली धार काढायला, अगदी शांतवाणी कासोटा खाऊन बसली. तिनं नुसता कासत हात घातला, हो नुसता हात घातला, तशी जी का म्हशीनं किक मारली मागच्या पायानं, अहो जी किक मारली ती शांताबाईच्या तांब्यावर जी सिक्सर मारल्यागत तांब्या बाउंड्रीच्या बाहेर, आणि बांगड्याचा तर नुसता चुरा झालेला आणि 2-4 काचा तर हातात बी घुसल्या.
नुसती रक्ताची धार जागली, रक्ता बांबाळ. अहो मनगाट बी पिचाकलं, एक ना बॅक 100 लपडी झाली. शांताबाईला काय करावं, कसं करावं, कुणाला सांगावं? अहो म्हस काय थानाला हातच लावून दिना झाली या, धार बी काढून दिना. अहो म्हशीवर तर म्हशीवर आणि तिच्या दुधा शेणावर तर तिचा समदा संसार चाललेला. आता म्हस हातच लावून दिना तर काय करायचं? बिचाऱ्याची तागती झाली. ह्याला त्याला सांगत सुटली. तेव्हा तिला कुणीतरी कोरणातल्या गंगी देवऋषणीचं नाव सांगितलं. तशी ती धावत पळत गंगू देवऋषणीकडे गेली. तिच्याकडे गेली, तिच्या हातापाया पडून तिला कशी तरी घेऊन आली. आणि ती बी आली, आली ती आली आणि तिच्या सोबत तिचा दादला का कोण होता त्याला बी घेऊन आली. नाही म्हणजे दादला होता का कोण कोणास ठाऊक. अहो दादला म्हणावा तर तो कुठल्याच अंगानं दादला वाटत नव्हता, समद्या अंगानं नुसताच आबादलेला होता. समधीकडनं आबादलेला म्हणजे चालताना कसा आहे, नुसता नागिनीगत कॅटवॉक कॅटवॉक करत चालायचा आणि नुसता वारुळातल्या नागागत डोलायचा. काय ते जे तरा वेगळीच. अहो ती दोघं आली, ती आली घरात घुसली, पडवीला बसली. गंगीनं बसताना घातलं, देवीची मांडामांड केली. गंगीनं देवी पुढं फतकाला घातलं. गंग्यानं तिला मळवट भरला आणि म्हणला, हे काळूबाईच्या नावानं चांग भले. तसं गंगीनं जी का गोमाय सूर लावला, अहो टापोटाप नुसतं न्यूट्रल फर्स्ट सेकंड थर्ड, अहो असं करत करत गाडी एका पाठोपाठ एक सगळं घेर टाकते का नाही. आणि मग जी का गाडी सुराला लागली, तुझ्या म्हशीला कुणी करणी केलिया, तुझ्या वाईटाव असणार निन करणी केलिया, उहू अहू. अव एका येळेला अवर्ण चालू झालेली ही जी बाराखडी आता अम आहा असं करत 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 घुमायला लागली. म्हणजे कसं आहा उहू इही उही उहू अहू अहम आहा. अहो समदा गाव तिच्या गोमण्यानं एक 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 करत गोळा झाला. पडवीला तिच्या पडवीला बसाय जागा पुरणा. अंगण फुल झालं. अहो अंगण काय, पडवी फुल, अंगण फुल, रस्ता फुल, सगळं नुसतं फुल झालं. तसा तो गांग्या म्हणजे तिचा तो आबादल्याला दादल्या झाला की हिरो. आणि मग त्यानं त्यातला नटरंग जागा झाला आणि त्याने एक डायलॉग फेकला, आत्ता ग बाया द्वाडानू, झाडाला जरा तरी वारा लागू द्या की, हं? करा की जरा अंग ढिलं, नुसतं कसं घासून घासून उभं राहिला या. तसं समदेनी पाटीतनं पांदीतनं वाट जावी का नाही तशी वाट करून दिली. गंगीनं बी नुसतं घुमत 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 सुरुवात केली. ती एक लिंबू शांताईच्या हातात दिलं आणि म्हणली, माझं तुला खोटं वाटतंय, ही घे, ही घे लिंबू, या सुरीनं काप. गंग्यानं लगेच स्टाईलमध्ये सुरी दिली. अहो जशी सुरी दिली, गंगाईनं हातात लिंबू धरलं. अहो पिळून पिळून मऊ केलेलं लिंबू जसा का चाकू लिंबाच्या रसावर लिंबावर धरला. अहो जसा दाब पडला तसं का लिंबू कापलं, चारकन चाकू आत गेला आणि त्यातनं रस पडायला लागला. अगं कसला रस पडतो या बघ, म्हणजे तुला कळल, <laughs> काप लिंबू. अहो शांताईनं जसा जोर लागला तसं त्या रसरशीत लिंबूत चोळून चोळून मऊ झार केलेलं शांताबाईनं घेतलेलं कापाई जरा नॅट दिलं तसं सुरीचं पात शिरलं की चाकूत. चाकू बी नुसता धारबाज. अहो लागली की धार, नुसती धार लागली रसाची, तर गावानं तोंडच वाचले का. अहो लिंबातनं रस आला, पर नुसता लाल भडक लाल भडक रागात रागात. तसा गांग्या वराडला, काळूबाईच्या नावानं चांग बरं. आणि संग दिलं की त्याच्या मागं म्हणली, काळूबाईच्या नावानं चांग बरं. झाला गंगेला जोर चढला, तिनं टापोटाप लावली आणि परत घुमायला लागली. अहो झिंझा काय आपटती, मान काय हलावती, जमीन काय हादरती. अंगारा दिला, दुपारा दिला, मगच जरा मग बघा वाण्यानं थोडाला झाडाला सोडलं. ओ अहो गाव सगळं कौतुक करायला लागलं, देवीच्या आणि त्या धुपाटण्याच्या बी पाया पडायला लागलं. कनवटीला असलेला पायका अडका देवीच्या पुढ्यात टाकायला लागलं. आणून म्हसबी हो 2 दिवसात म्हसबी आपसूक दूध द्यायला लागली, गप उभी राहायला लागली. अहो चरबी नव, अहो 4-5 लिटर देणारी दूध देणारी म्हस गपगुमान शांत झाली. अहो बघता बघता गंगेचा महिमा वाढला. तिनं बी काय शांताईच्या पडवीलाच देवारा मांडला. गावातल्या आयाबाया गडी माणसं गारानं घेऊन येत होती. दुखणं खुपणं आडी अडचणी करणी धरणी सांगत होत्या.
आणि गंगी पण त्यांना अंगारा धुपारा देत होती, लिंबू नारळ कापत होती, कोंबडं बकरं मागत होती, करणी बाधा झाली का नाही बघायसाठी लिंबू चिरत होती, तांदळात धार लावलेला चाकू रवत होती आणि त्या चाकून अल्ला तांब्यावर उचलत होती. गावाला तिच्या विश्वास बसलेला. गावानं बी आपलं असं काय घडलं चमत्कार, देवीचा चमत्कार म्हणून पाय धरायचं, आपल्याजवळ असलेला पैसा अडका किडूक मिडूक देवीच्या पुढ्यात टाकायचं. अहो गावातलं कुणी बी आलं तरी न सांगताच गंगी त्या माणसाच्या मनातलं ओळखत होती. आता ते बघून माणूस बी खुश होऊन जायचं आणि काळूबाईच्या पुढ्यामध्ये लक्ष्मीची बरसात करत होतं. शांताच्या घरात आता गंगी आणि गंग्याच्या साथीमुळं लक्ष्मीची नुसती बरसात होत होती. सगळं कसं आबादी आबाद चाललं होतं, आनंदी आनंद चालला होता. आणि बघा आज सकाळी असं विपरीत घडलं. शांतीनं आपल्या दुःखाचं रडगाणं गावापुढं मांडलं. गावातल्या लोकांनी तिला शांत केलं आणि तिला विचारलं, अगं तुला कुणी लुटलं, कुणाचं वाटळ होईल म्हणतीय, हं जरा सुरानं सांग की काय घडलं काय. तसा शांताईनचा परत सूर वाढला आणि म्हणले, आव मला त्या गंग्यान गंगी देवऋषीनं लुटलं, माझ्या घरातलं नुसतं घरावरनं खराटा फिरवला, माझं रांडमोंडबाईचं होतं नव्हतं ते किडूक मिडूक घेऊन पसार झाली, लुटली की ग लुटली मला तर माझ्या देवा परमेश्वरा कुठं जाऊ मी, अरे म्या कुणाचं वंगाळ केलं होतं म्हणून मला शिक्षा दिलीस, पर वाटुळं वाटुळं होईल माझं, माझं करणाराचं दोघांना चांगलं दिसायचं नाही, ती पाय खुडून खुडून मारतेली. तशी दुर्पा काकू पदूर खाऊनच म्हणली, ए शांताय, अगं उग तुझ्या जिबाला काय हाडबीड आहे का, काय बी बोलतीयस होय, अगं ह्या देवीचा काहीतरी हेतू असल हो, तुला बघ तू काय मनाला लावून घेऊ नकोस, काळूबाईला काय वाईट वांगाळ बोलू नको बाया, वाटुळं होईल तुझंच वाटुळं होईल. हां म्हणा म्हणा सगळ्यांना काळूबाईच्या नावानं चांग भलं. तशी शांताई उसाळली आणि म्हणली, किरडी उचालली त्या देवाची, मुडदा बसवला त्या देवीचा. अव उघड्या डोळ्यात धूळ फेकली आणि खुळं केलं की गावाला. आणि म्या सालुगडीनं त्यांना साथ दिली, गाव पांढरी बरोबर बेईमानी केली, गावात कुणाचं काय कुणाचं काय होतं ते सगळं म्हणली त्यांना सांगायची. आणि ही बी देवऋषी असल्यागत अंगात येत असल्यागत करायची. आणि म्हणली येईल त्याचं दुखणं मी अगोदर सांगायची मग ही त्यांना सांगायची, आणि तुम्ही बी दोडानं नुसता पैसा वतायचा. आता सगळा वाटुळं झालं, गायब झाली पैसे घेऊन.
गाव पांढरीभर बेईमानी केली मी, माझं काय चांगलं व्हायचं नाही, असं म्हणत ती गळा काढायला लागली. तसं एकाने विचारलं, अगं परती ती लिंबातनं रगात कशी काय काढायची, तांदळानं भरलेला तांब्या चाकून कशी काय उचलायची? भया देवाचीच काहीतरी करणी होती. तशी शांता आत्या म्हणाली, या बघा मला बाया अडाणीला काय ठाव नाही, पर ती बघा लिंबू कापायच्या अगोदर चुन्याची निवळी असती का नाही, त्या चुन्याच्या पाण्यामध्ये ती बुडवायची आणि मग चाकून मग ती कापायची लिंबू. मला बाया दोडात काय माहीत नाही. आणि तांदळाचं म्हणाल तर मला बाया मी सांगते, ती काय करायची, तांदळात असा सारखा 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 चाकू खवत राहायची, घुमत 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 चाकू सारखा सारखा खवत राहायची. एवढं बाया खरं, बाकी काय मला ठाव नाही. तेवढ्यात बघा कॉलेजातनं आलेलं सरपंचाचं पोरगं पुढं आलं आणि सगळ्या गावकऱ्यांना शांत करून म्हणलं, गावकरी मंडळी हो, अहो जरा मी काय सांगतोय ते ऐका. अहो लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिडची चुन्याबरोबर अभिक्रिया होऊन त्या रसाचा लाल रक्तासारखा रंग तयार होतो आणि तांब्यातल्या तांदळामध्ये सतत चाकू मारत राहिल्यामुळं दोन तांदळातली जी पोकळी होती ती पोकळी नष्ट होते आणि त्यामुळं जोरात खाऊन मारलेला चाकू आल्हाद सगळ्या तांब्याला उचलून धरायचा. तसं सरपंच पुढं झालं आणि म्हणलं, अरे किती वेळा सांगितलं तुम्हासनी, हां, अरे ही देव दिवऋषी करणी भूतबाधा असलं काही खरं नसतं. हां, अरे असल्या अंधश्रद्धा पाळू नका, अंगारा धोपारा करू नका. अहो साक्षरतेचा अक्षर घ्या आणि साक्षर व्हा. अरे विज्ञानाची कास घ्या, डॉक्टर करा. अरे माणसाचं डॉक्टर आहे ती, गुराचं डागदार आहे ती, हां त्यांच्याकडं न्या. पण कशाचं काय तुम्ही बाबा ही आपलं अंगारा धोपारा असलंच करत बसणार. अहो डॉक्टरकडं न्या, अहो विज्ञानाची साक्षरता व्हा आणि मग बघा विज्ञानाचा चमत्कार तुम्हाला कळतेली. मग असं कुणी तुम्हाला लोटायचं नाही. काय कळलं? तशी शांताबाई म्हणली, काळूबाईच्या नावानं चांग भलं. <laughs> चल बाबी.